भोकरदन तालुक्यात अवकाळी पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला आहे. गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांची पिकं उद्ध्वस्त झालीत. मका, कपाशी, सोयाबीन सगळं पाण्यात गेलं आहे. तर हजारो रुपयांचा खर्च करून उभं केलेलं पीक डोळ्यासमोर नष्ट होताना पाहून शेतकरी हतबल झालेत आहे. सणासुदीच्या काळात हा पाऊस शेतकऱ्यांसाठी शोक बनून आलेला आहे. भोकरदन तालुक्यातील पिंपळगाव, रेणुकाई, पारध, वालसावंगी, आणवा आणि जळगाव सपकाळ या भागांमध्ये सलग दोन ते तीन दिवस वादळी वाऱ्यांसह मुसळधार पावसाने थैमान घातले. या अनावश्यक आणि असमयी पावसामुळे मका, कपाशी आणि सोयाबीन पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. मका पिकं जमिनीवर कोसळलीत, कणसं कुजलीत, कपाशीवरील बोंडे फुटलीत, तर सोयाबीन शेंगा पाण्यात कुजल्यात. शेतकरी म्हणतात, हंगामभर खत, औषध, मजुरी यावर हजारो रुपये खर्च केलेत, परंतु आता सर्व कष्ट पाण्यात गेलेत. प्रशांत देशमुख नावाच्या स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी सांगितलं की पंचनामा सुरू असला तरी तो अपुरा आहे. सरकारने तातडीने महसूल आणि कृषी अधिकाऱ्यांना पाठवून नुकसानाचं अचूक मूल्यांकन करावं, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.